नमस्कार मित्रांनो, इन्कम टॅक्सशी संबंधित या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला माहीतच असेल की इन्कम टॅक्समध्ये income tax return भरताना असे टॅक्सपेयर्स ज्यांना सॅलरीची इन्कम आहे त्यांना त्यांच्या सॅलरीच्या इन्कममधून स्टॅंडर्ड डिडक्शन मिळते. तर मग या असेसमेंट इयर दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी सॅलरीड टॅक्सपेयर्सना त्यांचे income tax return भरताना किती स्टॅंडर्ड डिडक्शन मिळेल याविषयी या व्हिडिओमध्ये आपण समजणार आहोत. तर हे जे स्टॅंडर्ड डिडक्शन आहे हे फक्त असे टॅक्सपेयर्स ज्यांना सॅलरीची किंवा पेन्शनची इन्कम आहे त्यांनाच त्यांच्या income tax रिटर्नमधून मिळते. आणि हे स्टॅंडर्ड डिडक्शन किती मिळेल, त्याची अमाऊंट काय आहे हे अवलंबून आहे की ते त्यांचे income tax return कोणत्या टॅक्स रिजिम अनुसार फाईल करतात, जसे की new tax regime किंवा ओल्ड टॅक्स रिजिम. तर या दोन्ही विषयी एक एक करून समजूया. पहिले इथं बघूया ओल्ड टॅक्स रिजिम. तर जे सॅलरीड टॅक्सपेयर, असे टॅक्सपेयर ज्यांना सॅलरीची इन्कम आहे किंवा ज्यांना पेन्शनची इन्कम आहे, ते जर त्यांचे income tax return old tax regime अनुसार फाईल करतील तर त्यांना त्यांच्या सॅलरीच्या इन्कममधून पन्नास हजार रुपयाचा स्टॅंडर्ड डिडक्शन मिळेल. याचा अर्थ ओल्ड टॅक्स रिजिममध्ये स्टॅंडर्ड डिडक्शन पन्नास हजार रुपयाचा मिळेल. आणि असे सॅलरीड टॅक्सपेयर्स आणि पेन्शनर्स जे आपले income tax return new tax regime अनुसार फाईल करतील, न्यू टॅक्स रिजिममध्ये फाईल करतील, त्यांना त्यांच्या सॅलरीच्या किंवा पेन्शनच्या इन्कममधून पंच्याहत्तर हजार रुपयाचा स्टॅंडर्ड डिडक्शन मिळेल. तर आपण इथे समजू शकतो की ओल्ड टॅक्स रिजिममध्ये जी स्टॅंडर्ड डिडक्शनची अमाऊंट आहे ती पन्नास हजार रुपयाची आहे आणि न्यू टॅक्स रिजिममध्ये पंच्याहत्तर हजार रुपयाची आहे. आणि असे टॅक्सपेयर्स ज्यांना फॅमिली पेन्शन मिळते, अशा टॅक्सपेयर्सना त्यांच्या फॅमिली पेन्शनच्या इन्कममधून त्यांच्या income tax रिटर्नमध्ये स्टॅंडर्ड डिडक्शन मिळते. तर मग किती मिळणार? तर ओल्ड टॅक्स रिजिममध्ये फॅमिली पेन्शनमधून पंधरा हजार रुपयाचा स्टॅंडर्ड डिडक्शन मिळेल आणि न्यू टॅक्स रिजिममध्ये पंचवीस हजार रुपयाचा स्टॅंडर्ड डिडक्शन फॅमिली पेन्शनच्या इन्कममधून टॅक्सपेयर्सना मिळेल. तर ही होती माहिती फायनान्शियल इयर दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस म्हणजेच असेसमेंट इयर दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये सॅलरीच्या इन्कममधून टॅक्सपेयर्सना किती स्टॅंडर्ड डिडक्शन मिळणार. तर या व्हिडिओची माहिती जर महत्त्वपूर्ण वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.